नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 30 एप्रिल 2025, वार आहे बुधवार. तर आज आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असा हा सण आहे. तर या दिवशी आपण जे काही खरेदी करत असतो, जे काही दानधर्म करत असतो, तर ते आपल्यासोबत अक्षयकाळ टिकत असते आणि त्यामुळेच आवर्जून आजच्या दिवशी आपल्याला upay seva या आवर्जून करायच्या आहे. यासोबतच आजच्या दिवशी काही वस्तूंची देखील खरेदी केली जाते. अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी आपण ज्या काही वस्तू खरेदी करत असतो तर ते आपल्यासोबत अक्षयकाळ टिकत असतात आणि त्यामुळे हा दिवस वाया न घालवता या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा देखील करायची आहे. या दिवशी केलेले upay seva, दान धर्म याचे पुण्य अक्षयकाळ आपल्यासोबत राहत असतात आणि त्यामुळेच या दिवशी आपण आवर्जून दानधर्म देखील करावे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दानधर्म करू शकता. अन्नदान, वस्त्रदान, तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार आजच्या दिवशी दान करू शकता. अत्यंत महत्त्व आहे आजच्या दिवसाला. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो, तर असाच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर दिवे लागण्याच्या वेळेसच आपल्याला हा उपाय करायचा आहे. या काही ठिकाणी आपल्याला 3 दिवे लावायचे आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहील. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर कोणत्या ठिकाणी आपल्याला हे दिवे लावायचे आहे, ते कसे लावायचे आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर तुमचं घर भाड्याचं असेल किंवा स्वतःचं असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील कोणालाही हा उपाय करायला सांगू शकता. सुतक विटाळ असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. तर संध्याकाळी आपल्याला 3 दीपदान करायचे आहे आणि ते कुठे कसे लावायचे तर बघा, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेसच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी तुम्ही मातीचे दिवे 3 घेऊ शकता किंवा कणकेचे देखील तुम्ही बनवू शकता आणि त्या दिव्यांमध्ये तुम्ही तेल टाकू शकता किंवा तूप असेल तर तूप देखील टाकू शकता. जे असेल ते तुम्ही त्यामध्ये टाका. त्यासोबतच 2 वातींची एक वात आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. आणि हे 3 दिवे कुठे ठेवावे तर बघा, पहिला दिवा हा आपल्याला ज्या ठिकाणी तुम्ही माठ पाण्याने भरलेला माठ ठेवता, पिण्याचं पाणी ज्या ठिकाणी तुम्ही ठेवता तर त्या ठिकाणी हा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि त्या दिव्याची वात ही दक्षिण दिशेला येईल याप्रमाणे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्यासोबतच दिव्याखाली आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे किंवा एखादं पान ठेवायचं आहे, झाडाचं पान ठेवायचं आहे आणि त्यावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला पितरांना प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय तुम्ही दर अमावास्येला देखील करू शकता, पण आज आवर्जून करा. अतिशय शुभ आणि खूप महत्त्वाचा आजचा दिवस आहे. तर आज संध्याकाळी हा दिवा आवर्जून तुम्ही लावा. आजच्या दिवशी तुम्ही हा दिवा लावायला चुकू नका.
त्यानंतर दुसरा दिवा हा तुमच्या घराच्या उत्तर दिशेला लावायचा आहे आणि या दिव्याची वात ही आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे. तर उत्तरेकडे उत्तरोत्तर प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा दिवा उत्तर दिशेकडे त्याची वात करून लावायचा आहे. त्यासोबतच तुम्ही रोज देखील दिवे लावू शकता, पण आज आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर दोन्ही दिव्यांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तिसरा दिवा हा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर, तर हा उजव्या किंवा डाव्या बाजूने कोणत्याही बाजूने तुम्ही हा दिवा लावू शकता. तसेच दरवाजा हा आपल्याला उघडाच ठेवायचा आहे, काही वेळ उघडाच ठेवायचा आहे आणि तोही लावताना दिव्याखाली आपल्याला एखादा झाडाचं पान किंवा एखादी प्लेट ठेवायची आहे आणि त्यावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्यासोबतच या दिव्याची देखील वात आपल्याला दक्षिण दिशेला करायची आहे. तर असे हे दीपदान आपल्याला आज संध्याकाळी करायचे आहे. त्यानंतर हे दिवे दुसऱ्या दिवशी, दिवे जर तुम्ही कणकेचे घेतले असतील तर ते तुम्ही निर्माल्यात टाकायचे आहे आणि वात देखील निर्माल्यामध्ये टाकायचे आहे आणि मातीचे दिवे असतील तर ते तुम्ही परत स्वच्छ करून पुन्हा तुम्ही ते वापरू शकता. तर अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही आज संध्याकाळी हे दिवे लावायला अजिबात चुकू नका. अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ आजचा दिवस आहे, त्यामुळे आजच्या दिवशी हे 3 दिवे 3 ठिकाणी आवर्जून लावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.